कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि पन्हाळा तालुक्यातल्या एका लेखकानं खरं तर राष्ट्रीय पातळीवरचा ज्याला सर्वात मोठा पुरस्कार आपल्याला म्हणता येईल असा साहित्य क्षेत्रातला पुरस्कार आपल्या कादंबरीसाठी प्राप्त केला आणि साहित्य क्षेत्रातलं ह्या जिल्ह्याचं एका साहित्यिकाची कामगिरी काय असू शकते याची ओळख खरं तर सगळ्यांना करून दाखवली. त्या आपल्यातल्याच या लेखकाचा सन्मान आपल्या कुटुंबाच्या वतीनं अगोदर संपन्न झाला पाहिजे या भावनेतून खरं तर दक्षिण भारतात काम करणाऱ्या ह्या साहित्य सभेनं आजच्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन ह्या ठिकाणी केलं. अतिशय मनोभावे या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले, या पुरस्काराचं मूल्य ज्यांना कळतंय, ह्या साहित्य क्षेत्राचं महत्त्व ज्यांना माहिती आहे ते सगळेच या कार्यक्रमात उपस्थित असणारे मान्यवर, ज्यांच्या अमृत हस्ते आज आपण हा सन्मान या ठिकाणी साकारला, ते राजर्षी शाहू महाराजांचे वंशज, ज्यांनी शिक्षणाचा आग्रह धरणारा विचार पहिल्यांदा या संस्थांमध्ये मांडला आणि कोल्हापूरच्या शिक्षण क्षेत्राचा पाया अतिशय भक्कमपणानं उभा करण्यामध्ये ज्यांनी मोठं योगदान दिलं, आज त्यांचा वारसा आजच्या पिढीमध्ये चालवणारे श्रीमंत शाहूजी महाराज, कार्यक्रमाच्या अध्यक्षा, खरं तर ज्यांची ओळख आज वेगळ्या पद्धतीनं ह्या व्यासपीठावर माझी झाली की ह्या कादंबरीचं इंग्रजीमध्ये भाषांतर करण्याचं सामर्थ्य ज्यांनी दाखवलं आणि खरोखर ह्या कादंबरीचा विषय हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विषय आहे, याच्यावर शिक्कामोर्तब साहित्य अकादमीच्या अगोदर ज्यांनी केलं असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. त्या आदरणीय पंडित मॅडम या कादंबरीवर आज आपल्या सगळ्यांच्या समोर मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आदरणीय नामदेवजी माळी, ज्यांच्यामुळं खरं तर आपण आज सगळेजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे, ते कृष्णाजी खोत, त्यांच्या कुटुंबातले ह्या कौतुकाच्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले त्यांचे सगळे कुटुंबीय आणि हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला, आम्हा सगळ्यांना ह्या कार्यक्रमासाठी मनापासूनचं निमंत्रण दिलं, ज्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं ते आदरणीय विजयजी चोरमारे, भीमरावजी धुळबुळ, डॉक्टर विनोद कांबळे आणि त्यांच्याबरोबर काम करणारे ह्या दक्षिण भारतीय साहित्य सभेचे सगळे त्यांचे सहकारी कार्यकर्ते. सगळ्यात अगोदर पन्हाळा तालुक्यातल्या एका भूमिपुत्रानं आम्हा सगळ्या तालुकावासियांना, कोल्हापूर जिल्हावासियांना अभिमान वाटावा इतकं मोठं कर्तृत्व त्याच्या लेखणीतून साकारून दाखवलं, याचा प्रचंड मोठा अभिमान माझ्या सह आमच्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी झाला आहे. कारण साहित्य अकादमी म्हणजे काय, हा पुरस्कार कुणाला दिला गेला, या पुरस्कारासाठी माणसं काय करतात याची ओळख खरं तर आपल्या सगळ्यांच्या समोर जर असू शकली तर या पुरस्काराचं महत्त्व मला वाटते आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी जास्त चांगल्या पद्धतीनं जाणवतं. मला आपल्या सगळ्यांना ह्या निमित्तानं सांगितलं पाहिजे की साहित्याची निर्मिती ही समाजाला एक दिशा देण्यासाठी होत असते. मानवजातीच्या कल्याणाचा विचार साहित्यातून समोर येत असतो. माणसाच्या निसर्गाच्या समोरच्या सहचारण वाटचालीमधला संवाद आणि त्यातून घडणारी जडणघडण या साहित्यातून समोर येत असते आणि प्रचंड मोठं ज्ञान खरं तर ह्या साम साहित्यातून एका पिढीतून पुढच्या पिढीपर्यंत त्या ठिकाणी जात असतं. आणि म्हणून मी जो इतिहास या साहित्य अकादमीचा वाचायचा प्रयत्न केला, मला वाटतं एकोणीसशे चव्वेचाळीस साली आपला देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर पहिल्यांदा अशा प्रकारचे पुरस्कार दिले जावे आणि त्याला राष्ट्रीय स्तरावरची मान्यता मिळावी हा प्रयत्न त्या काळातल्या साहित्य अकादमीनं त्या ठिकाणी केला. पण दुर्दैवानं त्यावेळेला त्याला परवानगी मिळाली नाही आणि एकोणीसशे बावन्न साली पहिल्यांदा खरं तर अशा प्रकारचे पुरस्कार या क्षेत्राचा सन्मान करणारे आणि ह्या क्षेत्राच्या महत्त्व जाणून समाजाच्या उन्नतीसाठी दर्जेदार साहित्याचा निर्मिती किती महत्त्वाची आहे, दर्जेदार साहित्य निर्माण करण्याचा मान सन्मान प्रतिष्ठा यातून नव्या साहित्यिकांना उर्मी देण्याचं काम आपण का केलं पाहिजे या भावनेतून झाल्याचा इतिहास खरं तर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि मग हा पुरस्कार कुणा कुणाला मिळाला असा ज्या वेळेला विषय आपण कधीतरी डोळ्यासमोर घ्यायचा प्रयत्न करतो, मला वाटते अनेक ज्यांना वाचन संस्कृतीची आवड आहे, ज्यांनी वाचनासाठी खरं तर आपला वेळ दिलाय, आजच्या पिढीबद्दल आपण बोलू शकत नाही, पण नशिबानं तुमच्या माझ्या पिढीला ज्या काळात खरं तर आपल्याकडे टी व्ही नव्हता, मोबाईल नव्हता आणि वाचन आणि वाचनाच्या माध्यमातून स्वतःला समृद्ध करणारी एक व्यवस्था घेऊन आपल्याला जगायला विजयराव मिळालं. आणि म्हणून खरं तर आपण थोडेसे नशिबवान आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि मग ययातीसारखी कादंबरी ज्यांच्या हातून साकारली ते वि स खांडेकर असतील, रणजित देसाई असतील, विश्वास पाटील असतील, अनेक जी नावं की या मराठी साहित्य विश्वातली एक उच्च कोटीची नावं म्हणून ज्यांचा उल्लेख आपण करतो, या कादंबऱ्या आणि या लेखकांना जो सन्मान मिळाला आज तो सन्मान माझ्या कृष्णात खोत सारख्या एका लेखकाला मिळतोय. हा परमोच्च कोटीचा आनंद खरं तर विजयराव आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना. मला कौतुक वाटतं त्याचं गाव निकमवाडीसारखं गाव हे पन्हाळ्याच्या खरं तर ज्याला आम्ही बांधारी म्हणतो, कारण पूर्वीच्या काळाकडे ज्यावेळेला आपण बघतो, ज्यावेळेला राजेशाही आपल्याकडे होती आणि एखाद्या विभागाचा कारभार हा गडावरनं चालायचा आणि त्या गडाच्या सगळ्या व्यवस्था पुरवण्यासाठी म्हणून गडाच्या खाली पहिला टप्पा जो असतो त्याला आम्ही बांधारी म्हणतो. आणि त्या बांधारीच्या गावांच्या माध्यमातून खरं तर त्या काळातली ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली जायची. अशा ह्या बांधारीमध्ये वसलेलं हे निकमवाडी नावाचं हे छोटंसं गाव आहे आणि त्या गावात जन्माला आलेला कृष्णात खोतसारखा एक खरं तर तरुण, मी त्यांच्याशी बोलत होतो, कारण या सगळ्या बांधारीच्या शिक्षणाची व्यवस्था आमच्या वारणा समूहाचे कैलासवासी तात्यासाहेबांच्या बरोबर काम करणारे त्यांचे एक जुने सहकारी आमचे कैलासवासी, आम्ही त्यांना गुळवणी मामा म्हणायचो, त्यांच्या पुढाकारानं आणि पन्हाळ्यातल्या काही कार्यकर्त्यांच्या वतीनं खरं तर त्या पन्हाळगडावर मला वाटते ताराराणींचा जो वाडा होता त्या ताराराणींच्या वाड्यामध्ये पहिली शाळा त्या ठिकाणी सुरू झाली आणि ती शाळा सुरू झाली म्हणून त्या बांधारीतल्या अनेक कृष्णात खोतसारख्या खरं तर मुलांना एक शिक्षणाचं व्यासपीठ त्या ठिकाणी उपलब्ध झालं. आणि तुम्ही कधी आज आपण विचार करायचं ठरवलं तर आज निकमवाडीतनं पन्हाळ्याला चालत जावा म्हटलं तर सहजासहजी कोण जाणार नाही. अनेक गावं आहेत, म्हणजे आमचं बुधवार पेठ असेल, आपटी असेल, नेबापूर असेल, आणि त्या बांधारीतनं ही मुलं तो चढ चढून त्या पन्हाळगडाच्या शाळेवर जायची आणि ज्ञानावरच्या अगोद श्रद्धेतून खरं तर त्यांनी हे कष्टातून मिळवलेलं जे ज्ञान आहे, रोज चार चार पाच पाच किलोमीटर गड चढून जायचं आणि संध्याकाळी गड उतरून यायचं आणि त्यातून स्वतःला ज्ञानानं संपन्न करून खरं तर या सगळ्या जीवनाकडं बघण्याचा एक वेगळा आविष्कार आज कृष्णात खोत सारख्या लेखकांनी आपल्यामध्ये सामावल्याचं चित्र आज आपण त्या ठिकाणी बघतोय. मला खरं तर कृष्णात खोतांच्या बद्दल सांगितलं पाहिजे की शिक्षक म्हणून त्यांनी घेतलेली जबाबदारी आणि प्राथमिक शिक्षकापासून उच्च माध्यमिक शिक्षणापर्यंत शिक्षक म्हणून त्यांनी केलेला प्रवास आणि स्वतःच्या समृद्धीबरोबर स्वतःच्या ज्ञानाला समृद्ध करणाऱ्या व्यवस्थेमध्ये या ज्ञान घेण्याच्या प्रक्रियेमध्ये स्वतःला त्यांनी जे वाहून घेतलं, यातून जे त्यांनी आज आपल्यासमोर त्यांचं व्यक्तिमत्व उलगडलंय, खरं तर ते न उलगडणारं व्यक्तिमत्व आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. मला कृष्णाजींना सांगितलं पाहिजे की आम्ही ज्या वेळेला राजकीय मंडळी लेखक कसा असतो किंवा लेखकाला एखादी गोष्ट कशी सुचते, लेखक कसा लिखाण करत असेल, असा ज्या वेळेला आम्ही विचार करायचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेला आमच्या डोळ्यासमोर असं येतं की त्या भूमिकेत गेल्याशिवाय आपल्याला ती भूमिका समजत नाही. आणि एखाद्या भूमिकेत जाणं, काल्पनिकदृष्ट्या ती भूमिका जगायचा प्रयत्न करणं, आजूबाजूच्या अनुभवांना त्याच्याशी जोडायचा प्रयत्न करणं, त्याची तात्विक संगत घालण्याचा प्रयत्न करणं आणि शब्द रूपात ते साहित्य निर्माण करणं, या दृष्टीनं खरं तर एखादा लेखक काम करत असेल असं आम्ही एखाद्या लेखकाचं वर्णन करायचो. पण तुमच्या साहित्याच्या सगळ्या वाटचालीचा जर आढावा घ्यायचा ठरवला तर खरोखर तुमचं साहित्य कसं निर्माण झालंय हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर पडतो. खरं तर ग्रामीण भागात तुम्ही जन्माला आला, ग्रामीण भागात तुम्ही लहानाचे मोठे झाला, आज कळ्यासारख्या गावात शिक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करताय, सगळं आयुष्य ह्या खरं तर ग्रामीण जनतेशी तुमचं त्या ठिकाणी गेलं, त्यामुळं ग्रामीण टच किंवा ग्रामीण लोकजीवनाशी निगडीत खरं तर आपल्या लिखाणाची जी बाज आहे तो असणं काही वेगळं आहे असं मला वाटत नाही. पण प्रामुख्यानं इतक्या प्रकारच्या विषयांना तुम्ही घातलेला जो काही हात आहे त्याचं आश्चर्य खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी होतं. दोन हजार पाच सालापासून तुमची झालेली या लिखाणाची सुरुवात आणि मग त्या आनंदी स-, मुलगीच्या आनंदी नावाच्या मुलीच्या दुःखाच्या कादंबरीच्या माध्यमातून गावठाणकार कृष्णात खोत या माध्यमातून लेखकाच्या क्षेत्रात तुम्ही केलेलं पदार्पण, ग्रामीण राजकारण आणि ग्रामीण राजकारणातला गाव पातळीवरचा राजकारणी नेता आणि त्याच्या नसानसामध्ये घडलेलं राजकारण आणि त्यातून घडणाऱ्या त्या गावातल्या सामाजिक राजकीय घटनांचे परिणाम, त्याच्या व्यक्ती जीवनांच्यावर होणारे परिणाम याच्या अनुषंगानं रौंदाळ नावाचा जो विषय तुम्ही मांडला तो खरं तर त्या दुःखी आनंदीच्या विषयाच्या पेक्षा संपूर्ण वेगळा विषय मांडायचा तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. एक वेगळं पण आपल्या लिखाणातनं आपण त्या ठिकाणी बघितलं. मला वाटतंय आपल्या समाजातल्या ज्या अंधश्रद्धा आहेत आणि या अंधश्रद्धेच्या माध्यमातून अनेक घटना आपण घडताना रोज बघत असतो. आज जरी आपण म्हणतो कुणाच तरी दारात लिंबू टाकलाय, आज ग्रामीण भागातल्या एखाद्या कुटुंबाला जर अपयश आलं तर अमक्यानं माझ्यावर अमका देव घातलाय का, ह्यापासून म्हणजे आमची काही देवस्थानं तर पन्हाळा शाहूवाडीतली म्हणजे घालायची आणि काढायची अशी देवस्थानं म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. आणि आजही विजयराव म्हणजे काही खोटं आहे अशातली परिस्थिती नाही.
आणि त्याच्याशी निगडीत बाबा मला एक व्यथा काही मांडता येईल का, हा प्रयत्न खरं तर त्यांच्या साहित्य लेखकाच्या शैलीतनं निर्माण झाल्याचं चित्र आपण बघितलं. म्हणजे एक प्रकार म्हणतो, एखादा लेखक लिहित असताना किती विषयावर त्या ठिकाणी लिहू शकतो, ग्रामीण भागातल्या जमिनी कशा विकल्या जातात आणि ग्रामीण भागातल्या जमिनी कशा घेतल्या जातात, खरं तर त्या शेतकऱ्याला फसवण्यासाठी काय काय उपचार केले जातात, हा एखाद्या कादंबरीच्या लिखाणाचा विषय होऊ शकतो का? खरं तर हा फार मोठा विषय आहे, कारण एखादी कुटुंब, चांगली चांगली असणारी कुटुंब आज उद्ध्वस्त झाल्याचं चित्र ह्या एका विषयामुळे तयार झाल्याचं चित्र बनतोय. विश्वासानं खरं तर लोक अडचणीत आलेली, आमिषाच्या माध्यमातून फसवली गेलेली आणि उद्ध्वस्त झालेली या कुटुंबांच्या व्यवस्था, त्या ग्रामीण भागातल्या जमिनींच्या विक्री व्यवस्थेच्या व्यवस्था ह्या मला मांडता येतील का, यासाठी त्यांनी केलेलं खरं तर प्रयत्न असेल. अशा अनेक प्रकारचं लेखन खरं तर ज्याचा उल्लेख ह्या छोट्याशा कार्यक्रमात करणं अवघड आहे, पण त्या व्यक्तिरेखा हे जगले कसे आणि बिन जगता इतक्या प्रकारच्या व्यक्तिरेखा इतक्या चांगल्या पद्धतीनं मांडता कशा येतात, हा मला न उलगडलेल्या कृष्णात खोतांच्या व्यक्तिमत्वाचा विषय असं मी तुम्हाला मगाशी म्हणलो. आणि खरं तर विजयराव, तुम्ही जो विषय मांडला की रिंगण ही कादंबरी हा सिनेमा काढावा अशी कादंबरी आहे, किंवा मी म्हटलं की साहित्य अकादमीच्या अगोदर आमच्या पंडित मॅडमना कळलं की हा विषय आंतरराष्ट्रीय विषयावरची ही कादंबरी आहे, कारण उत्क्रांतीचा जो विषय तुम्ही मांडायचा प्रयत्न केला, प्राणी एखादा उत्क्रांत होऊ शकतो आणि मानव जर उत्क्रांत व्हायचं ठरवलं आणि त्यांना आपल्या मूळ जागेवर जायचं ठरवलं तर नेमकं काय होऊ शकेल, हा एक कल्पना विश्वातला उद्याचा विचार तुम्ही एक प्रश्न म्हणून वाचकांच्या समोर निर्माण करायचा ज्या वेळेला हा प्रयत्न करताय त्यावेळेला ह्या कादंबरीला आणि तुमच्यातल्या साहित्यिकाला विज्ञानाची जोड आहे का? फक्त विज्ञानावर विश्वास ठेवणाऱ्या विचार करणाऱ्या लोकांना खरं तर साहित्य क्षेत्रातून बदलणाऱ्या समाजाची एक विचारधारा मांडायचा तुम्ही या रिंगणच्या माध्यमातून प्रयत्न करताय का, हा विचार त्या ठिकाणी डोळ्यासमोर येतो. अतिशय सुंदर कल्पना तुम्ही मांडायचा प्रयत्न केला आहे. मी पूर्ण वाचू शकलो नाही, पण प्रामुख्यानं धरणग्रस्तांच्या माध्यमातून गाव सोडून जाणाऱ्या देवाप्पानं आपली म्हैस त्याच ठिकाणी सोडून आला आणि त्या म्हैशीला पुन्हा जंगलात फिरत असताना ती मूळ म्हैशीच्या स्वरूपात त्या ठिकाणी गेली आणि मग त्या देवाप्पाचा आणि त्या म्हैशीचा झालेला संघर्ष आणि निसर्ग आपल्याला काय शिकवतोय, मानवाच्या आणि निसर्गाच्या ह्या संघर्षामध्ये आपण नेमका कसा प्रवास करणार आहोत. बहुतेक मॅडम ह्याच विषय आहे, मी पूर्ण वाचलं नाही, पण इतकं सुंदर हे एक विषय मांडायचा प्रयत्न केलाय. हा सगळ्या मनुष्य जीवनाच्या उद्याच्या आव्हानांना विचार करायला लावणाऱ्या विषयाशी निगडीत आहे. जागतिक पातळीवर सुरू असलेल्या आज ग्लोबल वॉर्मिंग सारखा विषय असेल, बदलणारा निसर्ग असेल, बनवणाऱ्या संस्कृती असतील, बनवणाऱ्या विचारधारा असतील, आणि ह्या सगळ्यांच्या परिणामांच्यातून उद्याचं माणसांच्या विश्वाच्या समोरचं आव्हान काय असू शकतं याच्यावर भाष्य करण्याचा प्रयत्न खरं तर कृष्णाजी तुम्ही ह्या कादंबरीच्या माध्यमातून केलाय असं मला वाटतं. आणि म्हणून ही कादंबरी खरं तर वि स खांडेकरांच्या किंवा रणजित देसाईंच्या पात्रतेत त्या ठिकाणी जाऊ शकली, एवढा मोठा सन्मान मिळवू शकली. आणि हे कर्तबगारी खरं तर आई सरस्वतीच्या प्रत्यक्ष कृपेतून तुम्हाला त्या ठिकाणी लाभली. अशा प्रकारची लेखनाची समृद्धी मिळवण्यासाठी, अशा प्रकारचं लेखन होण्यासाठी मला वाटतं की आपण स्वतःला त्या ब्रह्मांडाशी जोडावं लागतं. आणि ज्या वेळेला तुमची कनेक्टिव्हिटी ज्याला आपण म्हणतो, तुम्ही एकमेकाशी निगडीत होऊन अशा प्रकारचे काही लिहायचा प्रयत्न करता, त्याच वेळेला अशा प्रकारचं लिखाण साकारू शकतं. आणि तुम्ही केलेल्या ह्या साहित्यावरच्या श्रद्धेतून तुम्हाला हा एक आशीर्वाद ह्या साहित्य अकादमीच्या रूपानं मिळवला आहे. खरोखर आम्हा सगळ्यांना आनंद आणि अभिमान किती झाला आहे, पण आपल्या रूपानं अजून मोठं हे मराठी साहित्याचं काम उद्याच्या काळात पुढं वाढत जावं, अजून माणसाला चांगल्या गोष्टी पुन्हा निर्माण करण्याचं सामर्थ्य आज वाचन संस्कृतीपासून दुरवलेल्या नव्या पिढीला पुन्हा वाचन संस्कृतीपर्यंत आणण्याचं सामर्थ्य तुमच्यासारख्या लेखकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकारलं जावं आणि ते घडवण्याची शक्ती आणि आशीर्वाद आमच्या ज्योतिर्लिंगानं तुमच्या पाठीशी उभा करावा, एवढीच मनस्वी प्रार्थना तुम्हाला शुभेच्छा देत असताना या ठिकाणी व्यक्त करतो. विजय चोरमारेंनी खरं तर आम्हाला त्या कार्यक्रमाला बोलवून हा सन्मान करायची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आणि दक्षिण भारत साहित्य सभेचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपवतो.